संबंध जगभरामध्ये धोनी, धोनीचे केस आणि त्याचं विकेट किपिंग हे इतकं पराकोटीच्या लोकप्रियतेला गेलं होतं. आणि धोनी मग भारतीय संघाचा कॅप्टन झाला. कूल कॅप्टन कूल, कूल राहणं हे सुद्धा महत्वाचं असतं. राजू, कॅप्टन हा नेहमी कूल असला ना का त्याला यश आपोआपच असतं. तो भडक डोक्याचा, मग सगळे खेळाडू पण भडक डोक्याचे, मग त्या सामन्यातच वाटोळं होत राहतं. म्हणून कॅप्टन कूल. त्या कॅप्टन कूल नंतर दुसरा कॅप्टन कूल कोण आहे तर तो ऋतुराज आहे. ही सगळी गुणवैशिष्ट्य आहे. आणि क्रिकेट हा पंचांनी दिलेला निर्णय काही लोकांना पटत नसतो, मग सांगतात की आम्हाला परत एकदा पाहिजे. मग ते स्लो संबंध अख्खं स्टेडियम बघताय आणि अख्खं जग बघत असतं. हे आरडाओरडा खरे किती आणि खोटे किती अख्खं जग बघत असतं. आणि त्या स्लो मोशन मध्ये लक्षात येतं की आरडाओरडा करणाऱ्यापेक्षा निर्णय देणारा पंच तो अतिशय योग्यच असतो. हे अनेक वेळेला त्या ठिकाणी पाहायला. सगळ्या सहभागी झालेल्या खेळाडूंना एवढंच सांगतो, बाबा रे पंचांचा निर्णय एकदा निर्णय घेतला अपील करा, एका मर्यादेमध्ये अपील करा, बस बाकी काय नाही.
आज आम्हाला खात्री आहे की सी एम साहेब असतील, डी सी एम असतील, हे योग्य निर्णय घेतील आणि रायगड जिल्ह्याला न्याय दिला जाईल असं आम्हाला वाटतं.
सुटून आता जवळपास महिना दीड महिना होत आलाय.
आता ह्याच्यावरती साहेब आणि म्हणजे D C M, C M सगळेच आमचे तिन्ही मंडळी त्याच्यावरती चर्चा चालू आहे.
बीबीसी माईक खाली घ्या ना.
आणि असं आम्हाला आता दिसतंय की ह्या आठवड्यामध्ये हा विषय संपायला पाहिजे, कारण बरेचसे दिवस झालेले आहेत आणि येत्या या तीन चार दिवसामध्ये संपल असं दिसतंय.
अ, ब- सुनील तटकरे जे आहेत ते एका सुनील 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 तटकरे जे आहेत ते क्रिकेट एका क्रिकेटच्या स्पर्धेत गेलेले होते सामन्यामध्ये. त्याच्यानंतर त्यांनी एक बा वक्तव्य, त्यांचं एक सूचक असं वक्तव्य आहे की अंपायरने जर अ, एक निर्णय दिला तर त्याच्यावरती गोंधळ गोंधळ घे केला तर थर्ड अंपायर मात्र त्याच पद्धतीचा निर्णय देतो, म्हणजे
अरे ही चिंदी पुढे असते ना आपली, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो रे.
खरं कळतं.
थोडं लांब राहिलं.
असं काही नाही, एखादा निर्णय चुकीचा झाला त्याला रिव्ह्यू मागितला जातो आणि त्याच्यावरती सगळेजण थांबून त्याच्यावरती ते सगळी व्यवस्थित पाहणी केली जाते. एखादा जर त्याच्यामध्ये आपण नेहमी पाहतोय क्रिकेट खेळत असताना
हलू नको गरुड यार, कॅमेरा फ्रेम.
पंच अंपायर हे काही देव नसतात, त्यांनी निर्णय दिलेला असतो, परंतु थर्ड अंपायर असतो, त्याचा रिव्ह्यू घेतला जातो आणि योग्य निर्णय दिला जातो.
राहू दे, मरू दे, काय समजत नाही. नाही समजत तर काय
तसं त्या प्रकारे आम्हाला असं वाटतंय योग्य निर्णय होईल.
करायचं कारण नाही आहे. हाय, हे बघा, प्रश्न असा आहे, प्रत्येकजण आपापल्या परीने सांगणार, बोलणार, सगळं होणार. आज आम्हाला खात्री आहे की सी एम साहेब असतील, डी सी एम असतील, हे योग्य निर्णय घेतील आणि रायगड जिल्ह्याला न्याय दिला जाईल असं आम्हाला वाटतं.
सर, कॅप्टन कूल असेल तर चांगला यश मिळतं सर, असंही तटकरे म्हणणार आहेत. कॅप्टन जर कूल असेल तर चांगला यश मिळतं.
ठीक आहे, आता यश आणि अपयश हे काय होतं हे आम्ही महायुतीतून दाखवून दिलं होतं. आता महाराष्ट्रामध्ये त्यांचं काय राहिलं होतं आणि काय नाही, फक्त रायगडनीच तेवढे आम्ही लाज राखली, एवढं लक्षात ठेवावं.
आज कोकणच्या आमदारांची महत्वाची बैठक
अ, दळवी साहेबांनी विश्वास व्यक्त केलाय की आता अ, आठवड्याभरात पालकमंत्रीपद हे तुम्हालाच मिळणार आहे. आता शुभमुहूर्त कधी निघणार आहे, नेमका काय निर्णय होणार आहे, कधीपर्यंत गोड बातमी येईल?
आहेत आमचे सहकारी मित्र, त्यांना वस्तुस्थिती माहिती आहे आणि कधीकधी आपलं मन पण सांगत असतं, त्याप्रमाणे आम्ही बोलत असतो. आम्ही सरळ मार्गाने चालणारी मंडळी आहोत, वाकडे तिकडे वाट करत नाही. जे असेल ते स्पष्ट बोलायचं आणि पुढं चालायचं, एवढं काय त्याच्यावरती काळजी करायचं कारण नाही आहे. परंतु एक वस्तुस्थिती आहे की रायगडमधल्या जवळजवळ सत्तर टक्के लोकांचं म्हणणं आहे की भरत शेठ पालकमंत्री व्हावे, ही त्यांनी इच्छा प्रकट केलेली आहे.
अरे मी नाही ढकलत आहे, मला इथून ढकलतोय.
कोकणातल्या.